नमस्कार. लेख क्रमांक 356, 21 डिसेंबर. मी प्राध्यापिका मेधा दाते. ब्रह्मेंद्र स्वामी. ब्रह्मेंद्र स्वामी हे मराठवाड्यातल्या जालन्याजवळचं दुधड किंवा दुधेगावचे राहणारे. 1649 साल म्हणजे 17व्या शतकाच्या मध्यात असं उमाबाई आणि महादेव भट्ट या दाम्पत्याला उतार वयात झालेलं एकमेव अपत्य. त्यांचं नाव ठेवताना विष्णू ठेवलेलं होतं. उभयतांकडून सात्विकता आणि भावविभोर भक्ती हे गुण जसेच्या तसे या छोट्या विष्णूने आत्मसात केले होते. तो गणेश भक्त होता. विष्णू 12 वर्षाचा असताना आई आणि वडील अचानक दोघेही जातात. आता हा एकटा पडतो, पण एकटा पडल्या म्हणून रडत बसत नाही किंवा सहानुभूती मिळवत बसत नाही, तर एकमार्गी भक्ती सुरू करतो गणेशाची. दुधेगावच्या परिसरात राजूर गाव आहे, त्या राजूरला एक महागणपतीचं मोठं स्थान आहे, तिथं तो जाऊन यायचा. पण परत येण्यापेक्षा त्यांनी विचार केला रोज तिथंच मुक्काम ठेवावा, म्हणून तो त्या मंदिरातच राहायला निघून जातो आणि तिथं बसून त्याचा संवाद दुसऱ्या कोणाशीही नाही, तो फक्त गणपतीशीच बोलायचा आणि त्याच्याशीच संवाद साधायचा. आणि माधुकरी मागून जगण्यापेक्षा त्याला वाटायचं की फलाहार उत्तम आहार आहे, कशाला कुणाकडं काय मागायला जायचं, म्हणून तो फळं खायचा, गोमूत्र प्राशनसुद्धा करायचा. तल्लख बुद्धी, अखंड भक्ती, निष्ठापूर्वक अनुष्ठान या सगळ्यामुळे एकतांता साधली आणि जीवनाचा सर्व प्रवास एकमात्र श्री गणेशाच्या आज्ञेने झाला. त्याला सर्वप्रथम काशीस जा असा आदेश आला, तो काशीस गेला. खूप लांबचा प्रवास, पण त्यांनी म्हणजे काय कशाचीही फिकीर केली नाही, फक्त आपल्याबरोबर गणपती आहे म्हणून त्याच्याशी बोलत बोलत आपल्याला जायचं आहे, चल आता थोडं राहिलं निघूया, असं करत त्याच्याशी गप्पा मारत, गणपतीशी गप्पा मारत काशी क्षेत्र गाठलं. तिथं पोचल्यावर त्याला ज्ञानेंद्र सरस्वती या महात्म्याची गाठ पडते. विष्णू आपली सगळी हकीकत वृत्तांत त्यांना सांगतात, ते फार प्रभावित होतात आणि म्हणतात की असा आपल्याला शिष्य हवा, असाच हाच. आणि मग ते त्याला माझा शिष्य हो, मी तुला सगळी विद्या देतो म्हणतात. त्याप्रमाणे ते शिष्य होतात. त्यांचं नाव ते ब्रह्मेंद्र सरस्वती ठेवतात. श्री गणेश इच्छेनुसार पुढं ते देशाटन तीर्थाटन करावे म्हणून परशुराम क्षेत्री फिरत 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 येतात. चिरंजीव अवतार वरिष्ठ भगवान भार्गव रामांचेही भक्त होतात. म्हणजे गणेशाचाच भार्गव आणि रामांशी त्यांना गणेश जोडून देतात. किंबहुना ब्रह्मेंद्र स्वामींना श्री परशुरामांच्या पदरात टाकतात. आता फक्त आराध्याचे स्वरूप बदलले, उपासना अनुष्ठानात थोडी वाढ झाली. नंतर ते परशुराम क्षेत्रातून साताऱ्याजवळच्या धावडशीला जातात. ब्रह्मेंद्र स्वामींना जेवढे वेदप्रिय होते तेवढंच राजकारण प्रिय होतं. 4-4 महिने ते अखंड समाधीत असायचे आणि उरलेले 8 महिने फक्त समाजकारण आणि राजकारण करायचे.
पूर्वायुष्यात थोडाही लोकसंपर्क नव्हता, पण नंतर मात्र प्रचंड लोकोपयोगी कामे केलेली आहेत. स्वतःचे संस्थान निर्माण केलेले आहे, लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडली आहे, त्यासाठी राज्यकर्त्यांची वेळोवेळी संपर्क साधला आहे, पत्रव्यवहार केला आहे, अनेक सार्वजनिक कामे फत्ते केली आहेत. पहिले बाजीराव आणि चिमाजी अप्पा यांचे अनेक गुण ते वाखाणत, त्यांच्या राज्य व कारभाराची स्तुती करत आणि राम लक्ष्मणासारखे तसे निष्णात राज्यकर्ते आहेत असं म्हणून त्यांना गुरुसारखा मान देत. पण छत्रपती शाहू महाराज मात्र त्यांच्या गुणांनी प्रभावित होते, ते त्यांना गुरु मानायला लागले. स्वामींच्या लोकसंपर्काला एक दोन गोष्टी कारणीभूत झाल्या. एकदा एक बाळा गवळी नावाचा गुराखी होता, तो यांच्या हालचाली अगदी बारीक लक्ष ठेवून बघत असायचा. हे नदी कसे पार करतायत, अधांतरी वगैरे. आणि एकदा तर अजब गोष्ट होती, एक मोठाच्या मोठा भला मोठा नाग त्यांच्या अंगावर जातो आणि तो त्यांना चावतो. तर हे त्याला उचलतात आणि लांब फेकतात आणि पुढं आता हे पडतील, आता हा माणूस जाईल काय असं हा गवळी बघत असतो. पण काही नाही, शांतपणे ते पुढचा रस्ता चालत राहतात. आणि हे सगळे गावात बातमी करते, सगळे आश्चर्य करतात. लोकांच्या श्रद्धाच त्यांच्या चरणी अनंत जोडतात. ह्या लोकांच्या श्रद्धेचा ते आपल्या कामात उपयोग करून घेतात. परशुराम क्षेत्री पण परशुराम मंदिर जीर्णोद्धार करतात, त्याच्यातही अशाच ह्या श्रद्धेचा उपयोग केला आहे. लोकांपुढे दोन्ही हात पसरून पैसा गोळा करतात. कोणाची भीड न ठेवता राज्यकर्त्यांना, धनिकांना शेकडो पत्रे टाकलेली आहेत व साधारण 1670च्या दशकात ते काम पूर्ण झाले. मुख्य मंदिर संकटमोचक हनुमंत मंदिर, रेणुका माता मंदिर, सिद्धिविनायक मंदिर, सगळ्या मंदिरांच्या जागा कुठं करायच्या, त्यांचं स्वरूप कसं, हे सगळं ठरवण्याचं काम त्यांनी स्वतः केलं आहे. शिल्पशास्त्रात मंदिर समीपे तडागम अशी एक संकल्पना असते, ती म्हणजे सतत पाण्याचा पुरवठा तिथं हवा. बाणगंगा तीर्थ किंवा तलावाची निर्मिती त्यांनी तिथं केली. स्वामींनी पूर्वीच्या बैठ्या मूर्ती होत्या त्या जागी नवीन मूर्तींची प्रतिष्ठापना केली. लोक ब्रह्मेंद्र स्वामींना प्रति परशुराम मानत. एकदा गोवळकोंडच्या आदिलशहा त्याच्या जावयाचं समुद्रात जहाज हरवतं आणि त्यांना कळतं की असा असा महात्मा आहे, तो परशुराम क्षेत्री राहतो, तो निरोप पाठवतात. तर हे वशिष्ठ नदीमध्ये मोठं केळीचं पान हंतरतात, त्यावर बसतात आणि गोवळकोंड्याला त्या प्रवाहावरनं जातात.
ते आदिलशहा बघून थक्कच होतो, ते त्यांचे पाय धरतो. मग ते म्हणतात तू असं कशामुळं करतो, काय झालं असेल? तर मग ते सांगतात अरे तुझा जावई न मिळायला काय झालं, त्याचं जहाज परत येईल, पण त्याला कारणच तू तसं झालं आहे. तर काय झालं आहे, तर तू गोवळकोंड्यामधून परशुरामांच्या मंदिरावर तोफा डागल्यास, मंदिर पाडायचा प्रयत्न केलास, मंदिराची नासधूस केलीस आणि म्हणून तुला हे सगळं भोगावं लागतंय. तू ते थांबव, ताबडतोब तुझा जावई परत येईल आणि मंदिराचं बांधकाम करून दे. त्याप्रमाणे तो थांबवतो, तर खरंच जावई परत येतो. शब्द दिल्याप्रमाणे आदिलशाह मंदिराचे बांधकाम करतो, पण कळसही चढवतो. ते करत असताना आपल्या मंदिराच्या चारी बाजूला तिथं आपल्याप्रमाणे म्हणजे त्याच्या बांधकाम पद्धतीप्रमाणे बुरुज आहेत, हे कुठेही बघायला मिळत नाही असं अजब बांधकाम, बुरुज असलेलं मंदिर भगवान परशुरामांचं आपल्याला परशुराम क्षेत्री माहूरगडावर पाहायला मिळतं. कारण ते काम त्यांनी आदिलशहानी त्याच्या पद्धतीने पूर्ण करून दिलं आहे. ब्रह्मेंद्र स्वामींचा जय जयकार असो, भगवान परशुरामांचा जय जयकार असो.